नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
बदलापूर घटनेचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वाशीमध्ये निदर्शने. बदलापूर येथील आदर्श शाळेतील तीन वर्षाच्या मुलीवर त्याच शाळेतील कर्मचारी याने लैंगिक अत्याचार केला. त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला सेना नवी मुंबईकडून सायंकाळी चार वाजता वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध आंदोलन करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. फाशी द्या, फाशी द्या, नराधमाला फाशी द्या, पास करा, पास करा, शक्ती कायदा पास करा, चौरंग करा, चौरंग करा, नराधमाचा चौरंग करा, परवानगी द्या, परवानगी द्या, महिलांना शस्त्र बाळगण्याची परवानगी द्या, अशा घोषणा देऊन मनसे कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला. या निषेध आंदोलनात मनसे महिला शहर अध्यक्षा डॉक्टर आरती धुमाळ, उपशहर अध्यक्षा अनिता नायडू, दीपाली डौल, मनसे उपशहर अध्यक्ष सौन्य म्हात्रे, महिला सेना शहर सचिव यशोदा खेडस्कर, सायली कांबळे, मनसे शहर सचिव विलास घोणे, सचिन कदम, महिला शहर सहसचिव ॲडव्होकेट रंजिता चव्हाण, ललिता शर्मा, वंदना घारगे, मनसे शहर सहसचिव अभिजित देसाई, अनुष्का देसाई, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष संदेश डोंगरे, रोजगार शहर संघटक सनप्रीत तुर्भेकर, चित्रपट सेना शहर संघटक अनिकेत पाटील, महिला सेना विभाग अध्यक्ष विद्या इनामदार, मनसे विभाग अध्यक्ष सागर विचारे, अमोल आयवळे, भूषण कोळी, उमेश गायकवाड, श्याम ढमाले, चंद्रकांत मंजुळकर, विजय घरत, योगेश शेटे व इतर मनसे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
फाशी द्या, फाशी द्या, नराधमांना फाशी द्या, नराधमांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. बलात्कारांचा चौरंग करा, चौरंग करा, चौरंग करा. बलात्कारांचा चौरंग करा, चौरंग करा, चौरंग करा. शक्ती कायदा पास करा, शक्ती पास करा, शक्ती कायदा पास करा, शक्ती पास करा.
महाराष्ट्रामध्ये जे सातत्याने गेल्या तीन महिन्यापासून ज्या घटना घडतात आहे, सर्वप्रथम मी त्या सर्व घटनेचा निषेध या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेकडनं मी इथे निषेध नोंदवत आहे. पहिला तर काही दिवसांपूर्वी आमच्या नवी मुंबईमध्ये घटना घडली, जी की एक पुजारीच्या माध्यमातून मै-, आमच्या ताईवरती तो अत्याचार झाला. म्हणजे महिला आज, अ, मंदिरात सुद्धा सुरक्षित नाहीये. आमची डॉक्टर ताई, म्हणजे जी महिला डॉक्टर होती, लोकांच्या सेवेसाठी ती काम करत होती, तीही सुद्धा, ती सुद्धा इथे सुरक्षित नाहीये. आता जो विषय निदर्शनास आला तो चार वर्षाच्या मुलीचा काय, म्हणजे तिचा काय अपराध आहे की त्या नराधमाने तिला वासनेचा बळी केला. ती शाळेत शिकणारी शिशु वर्गातली मुलगी होती. या बदलापूरच्या जो जी घटना घडली, सर्वप्रथम त्या गो- गोष्टीचा मी निषेध करते आणि या ठिकाणी मी अ, अशा नराधमांना, यांच्या या प्रवृत्तीला ठेचून काढलंच पाहिजे. आपण शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये राहतो. जर या ठिकाणी आज शिव छत्रपती श- महाराज जर या अ, जगात असते किंवा आज आपल्यामध्ये असते तर त्यांचा न्याय निवाडा त्या ठिकाणी झाला असता. ज- त्यांचे दोन हातपाय काढून त्यांचा चौरंग करून रस्त्यात भर चौकामध्ये त्यांना फाशी दिली गेली असती. आपण ही जी वाट बघतोय, सरकार जे वा म्हणजे अ, त्या गोष्टीचा अ, प- काय म्हणतात, वेळ लावतोय शिक्षा देण्यासाठी, तो आपल्या शिवाजी महाराजांच्या वेळेत असं घडलं नसतं. की लक्ष घालून सरकारी वकील ॲडव्होकेट निकम साहेबांना त्वरित या गोष्टीवरती लक्ष घालण्यास सांगावं आणि फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ही अ, ही जी केस आहे ती लवकर चालू करून नराधमांना फाशीची शिक्षा लवकर द्यावी, ही महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेकडनं आज आम्ही त्यांच्याकडे विनंती करते. इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन महिन्यामध्ये अनेक बलात्कार झालेत, अनेक महिला मुलींचे अत्याचार होत आहेत. जर मुलींना जन्म द्या, जर सरकार सांगते मुलींना जन्म द्या, कशासाठी द्या? मुलांना मुलींना का दुसऱ्यांच्या दुसऱ्या नराधमांना भोगण्यासाठी त्यांना जन्माला ठेवा घालायचं का? जर सरकार जर त्यांच्यासाठी काही सुरक्षा करतच नाहीये तर मुलींना जन्माला घालायला सरकार का सांगतंय? मग मुलींना जन्माला द्यायच्या अगोदरच त्यांचं म्हणजे त्यांना पैदाच केला नाही पाहिजे, असं माझं तरी वक्तव्य आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कलकत्त्यामध्ये जो झालं तिथे ऑन the spot त्या नराधमाला गोळ्या घालून त्याचा खात्मा करण्यात आला. आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय? भारतामध्ये चाललंय काय? का आपल्याकडे तो कायदा येऊ शकत नाही का? आपण प्रत्येक जण बलात्कार करतोय. आता एक बलात्कार झाला, त्याला शिक्षा नाही झाली म्हणून दुसरा बलात्कार झाला. काय काय करतंय सरकार आमचं? आम्ही बलात्कार केला तरी काही कोण बिघडवत नाहीये. सहा महिने त्याला मोकट फिरण्याची तुम्ही संधी देताय. जो माणूस स्वतः कबूल करतोय की मी बलात्कार केला, त्याला ऑन the spot सरकार शिक्षा काय देत नाही? त्याला सहा महिन्यासाठी कशाला वेटिंगवर, त्याला खाया प्यायला घाला, सरकारचे पैसे घाला, एवढं कोणी सांगितलंय? जर तो कबूल करते तर ऑन the spot त्याला शिक्षा द्या ना. आणि कशासाठी त्यांना पाळा, त्यांना खायला घाला, त्यांच्यावर पैसे खर्च करा, त्या आई बापाने झुरात मारा, कोर्टात पैसे घाला. एक तर मुली गल मुलीला गमवलं तर गमवलं, वरनं त्या कोर्टाला पण पैसे घाला. हे सरकार म्हणतंय का? सरकारला काय हवंय की अजून त्यांच्या घरातली एखादी मुलगी गेली ना मोठ्या पदाधिकाऱ्यांच्या घरातल्या, तेव्हा त्यांना कळेल स्त्रीचं दुःख काय असतं. जर सरकारला जमत नसेल तर आमच्या महिलांकडे द्या त्यांना, आम्ही त्यांना काय करायचं ते आमचं आम्ही ठरवू. त्यांचं काय कापून टाकायचं आणि कुठे टांगायचं ते आमचं आम्हाला कळतंय.
तुम्हाला जर त्यांच्यावर पैसे घालवायचे असतील सरकारला की सहा महिने त्यांच्यावरती केस करा, केस केला की वकील आणा, वकील आणला की पैसे घाला, त्या आई वडिलांनी जीव द्यायचा की काय करायचं हे मला सरकारला विचारायचंय. मु- जर नराधम स्वतः कबूल होत असेल की मी गुन्हा केलाय तर त्याला सहा महिने का तुम्ही थ- ठेवताय? पैसे खाण्यासाठी किंवा पैशाचा वकिलांना अ, त्यांचा रोजगार मिळवण्यासाठी? बस मला एवढं सांगणं आहे, जो कबूल करेल त्याला ऑन the spot.
आपल्या काही समस्या असेल किंवा कार्यक्रम असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. पुढील बातम्यांसाठी अपडेट रहा. Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकन दाबा.